Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
तालुक्यातील आखतवाडे येथे शेतकऱ्यांच्या चोरीला गेलेल्या पाणबुडी आणि इलेक्ट्रिक मोटारींचा शोध लावण्यात शेवगाव पोलीस पथकाला यश आलं असून या घटनेतील दोन संशयित आरोपींना गजाआड करण्यात आलाय. प्रकाश कल्याण साळवे आणि ऋषिकेश लक्ष्मण साळवे, राहणार आखातवाडे, शेवगाव अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या संशयितांची नावे आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की तालुक्यातील आखतवाडी येथील संजय रंगनाथ उगले आणि शुभम संजय उगले यांच्या मालकीच्या विहिरीवरील 5 HP ची व्हीनस कंपनीच्या दोन पाणबुडी इलेक्ट्रिक मोटर चोरीला गेल्यानं याबाबत संजय उगले यांच्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांनी तपासकामी पोलीस पथक तयार करून शोध घेतला असता पोलिसांना आखतवाडी येथीलच काहींनी विद्युत मोटर चोरी केल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाली. पोलीस पथकानं आखतवाडी परिसरात जाऊन आरोपींचा शोध घेऊन त्यांना शिताफीनं ताब्यात घेतलाय. त्यांच्याकडून चोरीला गेलेली इलेक्ट्रॉनिक पाणबुडी आणि मोटर हस्तगत करण्यात आली आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sunil Bagul, head constable Prashant Nakade, police Naik Umesh Gaikwad, Bapasaheb Dhaktode, Shyam Gunjal, Eknath Gadkar, Santosh Wagh, Krishna More आदींच्या पथकानं ही कारवाई केली आहे. हेड कॉन्स्टेबल प्रशांत नाकाडे अधिक तपास करीत आहेत. Taji Khabare superfast news, Shevgaon.
जनसामान्यांचा आवाज, taji khabare superfast news. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.